नमस्कार, मी आरती मारुती मांढरे. कवी सुमनसुत फाऊंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यस्पर्धेमध्ये मी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे महाराष्ट्र देश हा कडेपार पोहचला. मराठी मातीतूनी एक नाद गुणगुणला, महाराष्ट्र देश हा कडेपार पोहचला, महाराष्ट्र देश हा कडेपार पोहचला. तळपायाशी सुवर्णभूमी नीलमरत्न नभी, अरबी सागर लीन चरणी, मोती उगवी इथली धरणी. सुवर्ण नांगर मृदेत फिरला, मृदेतुनी एक नाद गुंजला, महाराष्ट्र देश हा कडेपार पोहचला. जन्मभूमी ही शिवरायांची, जन्मभूमी ही शिवरायांची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. घडले येथेच अनोखे क्रांतिवीर, श्री स्वतंत्रतेसाठी पराक्रमशूर. आझाद नाईक फडके चाफेकर, आझाद नाईक फडके चाफेकर, भगतसिंह राजगुरू आणि सावरकर. धगधगत्या रक्तामधुनी एक नाद गुंजला, धगधगत्या रक्तामधुनी एक नाद गुंजला, महाराष्ट्र देश हा कडेपार पोहचला, महाराष्ट्र देश हा कडेपार पोहचला. गुंजले अभंग ओव्या आणि भारुडे, संतवाणीचा सूर गगनी भिडे, संतवाणीचा सूर गगनी भिडे. भारत मातेसाठी लाखो वीर खडे, भारत मातेसाठी लाखो वीर खडे, गडकिल्लेही गाती शौर्याचे पोवाडे. फाळकेंचा राजा हरिश्चंद्र झळकला, फाळकेंचा राजा हरिश्चंद्र झळकला, महाराष्ट्र देश हा कडेपार पोहचला, महाराष्ट्र देश हा कडेपार पोहचला. असा हा प्रिय महाराष्ट्र घडला, असा हा प्रिय महाराष्ट्र घडला, वंदन त्यास जिथे माझा जन्म जाहला, वंदन त्यास जिथे माझा जन्म जाहला. मग अभिमानाने मीही गजर केला, मग अभिमानाने मीही गजर केला, हृदयामधुनी एक नाद उमटला, हृदयामधुनी एक नाद उमटला, महाराष्ट्र देश हा कडेपार पोहोचला, महाराष्ट्र देश हा कडेपार पोहोचला. जय हिंद, जय महाराष्ट्र.